अध्याय सत्तेचाळीसावा. श्री गणेशाय नम. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, ते विस्तारुणी आम्हासी कृपा करुणी सांगावे. नामधारका श्रीमंता, एकेन म्हणसी गुरुचरित्रा, तुझ होतील पुत्रपौत्रा, सदा श्रियायुक्त तू होसी. सांगेन कथा एक विचित्र, जेणे होती पतित पवित्र. ऐसे श्री गुरुचरित्र तत्परेसी परियैसा. गाणगापुरी असता श्री गुरु. सण दीपावळी आला थोरू, शिष्य आले पाचारू, आपले घरी यावे भिक्षेसी. सप्त शिष्य बोलविती, एकहून एक अधिक प्रीती. सातही जण पाया पडती, यावे आपुल्या घरासी. एक एक ग्राम एक एक देसी. श्री गुरु म्हणती शिष्यासी, समस्ता घरी यावे कैसी. तुम्ही मनी विचार करा, तुम्ही वाटावे आपणा ते. को कोठे आधी यावे निरूपावा ते. तेथे जाऊ निश्चिती. शिष्याधीन आम्ही असो, आपणात आपण पुसती. समस्त आधी नेऊ म्हणती, एकमेका झगडती. आपुला स्वामी म्हणून या श्री गुरु वारिती तयांसी. तुम्ही भांडता कासे असी, आम्ही गुरु संता सातांसी. एका घरी येऊ आम्ही. ऐसे वचन ऐकुनी समस्त विनविती करजोडुनी. स्वामी प्रपंच न पहावा मनी, समर्थ दुर्बळ म्हणू नये. समस्तांसी पाहावे समान, न विचारावे न्यूनपूर्ण. उपेक्षेसी दुर्बळ म्हणून गंगा प्रवेश करू आम्ही. विदुराचिया घरासी श्रीकृष्ण जाये भक्तीसी. कौरवराज मंदिरासी न वचे भक्तवत्सल. आम्ही समस्त तुझे दास, कोणासी न करावे उदास. जो निरोप द्याल आम्हास, तेची मा करू आपण म्हणती. ऐसे म्हणून या समस्त करीती साष्टांग दंडवत. समस्त आम्हा पाहो म्हणत, ऐसे विनविती श्री गुरुसी. श्री गुरु म्हणती समस्तांसी, येऊ तुमचे घरासी. चिंता न धरा हो मानसी, भाक आमुची घ्या म्हणती. ऐसे ऐकुनी गुरुवचन विनविता ते सातही जण. समस्तांसी म्हणता येईन, कोणी करावा भरवसा. श्री गुरु मनी विचारती, अज्ञान लोक हे नेनिती. आता सांगू एकांती, एक एक एका ते बोलून. जवळी बोलावणे एकासी, कानी सांगती तयासी. आम्ही येतो तुझे ग्रामाशी, कोणाजवळी न सांगावे. ऐसे भाक त्यासी देती. उठोनी गावा जा म्हणती, येऊ तुझ्या ग्रामाप्रती. संशय मनी न धरावा. ऐसे सांगुनी तयासी पाठविले ग्रामासी. बोलावून दुसऱ्यासी येण्याची रीती सांगितले. ऐसे सातही जना <clears throat> देखा समजावणी गुरुनायका पाठविले तुम्ही एका. महदाश्चर्य वर्तले, एकमेका न संगत. गेले सातही भक्त. श्री गुरु आले मठात. अति विनोद प्रवर्तला. ग्रामातील भक्तजन ऐसे कौतुक ऐकून विनवित विनविताती कर जोडून, आम्हा सांडोनी जाता स्वामी.
तयास म्हणती श्री गुरुनाथ राहू आम्ही नाही जात. न करा चिंता मनात आम्ही येथेची असो देखा. ऐसा संधीस श्री गुरुशी होऊ लागली जवळी निशी. दीपावळीची त्रयोदशी रात्री मंगळ स्नान करावे आठ रूप झाले आपण. अपार महिमा नारायण सात ठाईतही गेले जाण गाणगापुरी होतेची. ऐसी दीपावली झाली. समस्ता ठाई पूजा घेतली. पुन्हा एकची मूर्ती ठेली. गौप्य रूपे कोणी नेने. कीर्ती कार्तिक मासी पौर्णिमेसी करावया दीपो आराधनेसी. समस्त आले परियसी गाणगापुरी गुरुजवळी. समस्त ही नमस्कारिती भेटी दहावे दिवशी म्हणती. एकमेकाचे झगडती म्हणते आपले घरी गुरु होते. एक सत्य मिथ्या म्हणत समस्त शिष्य खुणा दाखवीत. आपण दिले ते हे वस्त्र श्री गुरुजवळी असे. समस्त राहिले तटस्थ ग्रामस्थ लोक असत्य म्हणत आम्हाजवळी गुरु असत. दीपावली येथेच केली. विस्मय करीती सकळ जन म्हणती त्रयमूर्ती हाची आपण. अपार महिमा नारायण अवतार असे श्रीहरीचा. ऐसे मिळूनी भक्त समस्ती नाना परी स्तोत्रे करीत. न कळे महिमा तुमचा म्हणती वेदमूर्ती गुरुनाथा तुची विश्वव्यापक होसी. महिमा न कळे आम्हासी काय वर्णू चरणासी. त्रयमूर्ती तुची एक नाना परी स्तुती करीती. दीपाराधना अतिप्रीती ब्राह्मण भोजन अतिभक्ती करीते झाले भक्तजन. श्रीगुरु महिमा झाली जगती. सिद्ध सांगे नामधारका प्रती भूमंडळी झाली ख्याती नरसिंह सरस्वतीचे. म्हणे सरस्वती गंगाधरू जवळी असता कल्पतरू. न ओळखती अंधबधिरू वाया कष्टती दैन्य रीती. भजा भजा हो श्री गुरुशी जे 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 काम्य तुमचे मानसी सिद्ध होईल तत् त्वरितेसी. आम्हा प्रचिती आली असे अमृत मिळता पानाशी. क्षार कटू आवडे मूर्खासी. ज्ञानवंत भक्तजनांसी नामामृत गुरूंचे. श्री गुरुसेवा तुम्ही करा. ऐसा पिटी मी डोंगारा सांगतो शास्त्र अपारा. गुरु तोची त्रयमूर्तू त्रयमूर्ती गुरु वेगळी गती नाही. जे निंदिती नरदेही वेदशास्त्रे बोलती पाही. सुकर योनीत जन्मती. तुम्ही म्हणाल मज ऐसे आपुले इच्छेने लिहिले कैसे. वेदशास्त्री सांगितले ऐसे असे तरी अंगीकारा. संसार सागर धुरंधर उतरावया पैलपार. गुरुविने निर्धार तारक कोण त्रिजगी. निर्जळ संसार अरण्यात पवई घालणे असे अमृत. सेवा सेवा हो तुम्ही समस्त अमरत्व तुम्हा होईल. श्री गुरु नृसिंह सरस्वती अवतार असे त्रयमूर्तू गाणगा ग्रामी असे ख्याती. आता असे प्रत्यक्ष जे जाती तया स्थाना तात्काळ होती मनकामना. काही न करा हो अनुमाना प्रत्यक्ष देव तेथे असे. आम्ही सांगतो तुम्हा हित प्रशस्त झालिया तुमचे चित्त. गाणगापुरी जा जावे त्वरित म्हणे सरस्वती गंगाधर.
इति श्रीगुरुचरित्रामृत सिद्धमुनी संवादत अष्टरूपे श्रीगुरुधरित सप्तचत्वारिंशोऽध्यायः. इति श्रीगुरुचरित्र परमकथाकल्पतरु श्री नरसिंह सरस्वती उपाख्यान श्री सिद्धनामधारक संवादे अनेक स्वरूपधा स्वरूपधारण नाम सप्तचत्वारिंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पितमस्तु. ओवी संख्या अठ्ठेचाळीस. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. अध्याय सत्तेचाळीसावा संपन्न झाला.